नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, पुणे पिंपरी, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon या ठिकाणचे लाईव्ह अपडेट, चेन्नई या ठिकाणचे असलेले बाजारभाव सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय मार्केट, काय बाजारभाव आज कांद्याच्या भावात चालू आहे. 2500 रुपयापर्यंत मार्केट कुठे चालू आहे ते सुद्धा जाणून घेत आहोत. स्क्रीन शकता. 30 मे 2024 बाजार समिती पुणे लोकल गाड्यांसाठी 8396 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 900, जास्तीत जास्त 2500, सरासरी 1700 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज पुणे या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, श्री शैली रप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये आज 30 मे 2024 रोजी 130 कांदा 120 कांदा गाड्यांची आवक झाली आहे. आवकेत या ठिकाणी घट आहे, परंतु भावात का नक्की बदल होतो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण की आता आवक आलेली आहे, भाव यानंतर येणार आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी 11 क्विंटलमधून लाल कांद्यासाठी कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 2000 आणि सरासरी 2000. आवक कमी असल्यामुळे हे बाजारभाव आहे. त्यानंतर चेन्नई या ठिकाणचे अर्धा क्विंटल प्रमाणचे बाजारभाव आहे, एक 50 किलोचे बाजारभाव आहे. चेन्नई या ठिकाणी 30 मे 2024 रोजी प्रिया ट्रेडर्स जॉन्स ग्रुप्स एक सुपर क्वालिटीचा कांदा या ठिकाणी बघितलं 1450 ते 1500 रुपयापर्यंत या ठिकाणी विकतो आहे. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी 2900 ते 3000 रुपये क्विंटलप्रमाणे त्या ठिकाणी कांदा विकतो आहे. मोकळ कांदा त्या फुलबीक कांदा 1400 ते 1450, म्हणजे 2800 ते 2900. मोकळ कांदा 1300 1400, मीडियम 1200 1300 अर्धा क्विंटलचे बाजारभाव. गोलटा कांदा 800 ते 1000, गोलटी कांदा 500 ते 745 क्विंटलची 45 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुढे जय महाराष्ट्र. भेटूया, लाईक करा आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा सांगा. तर भेटूया पुढे जय महाराष्ट्र. धन्यवाद.